आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शालेय शिक्षणामध्ये हिंदी शिक्षणावरून रान पेटलेलं आहे. मी maharashtra सरकारला वारकऱ्यांच्या वतीने विनंती अशी करेल, आमच्यापासूनची जी जुनी मंडळी आहे ती पाचव्या वर्गापर्यंत शाळेमध्ये हिंदी शिक्षण नव्हतंच. आपण मराठी भाषिक आहोत, हिंदीचा अभ्यास सर्वांना असावा, पण किमान चौथ्या ते पाचव्या वर्गापर्यंत हिंदीची सक्ती सरकारने विद्यार्थ्यांना करू नये, कारण की पाचव्या वर्गापर्यंत आवश्यकताच आहे हिंदीची असं मला काही वाटत नाही. maharashtra त मराठी भाषेची नितांत आवश्यकता आहे, ती भाषा शिकवली जावी.
मराठी भाषेसाठी जो मोर्चा निघतो त्याला वारकऱ्यांचा पाठिंबा राहतो?
आमचा मराठी भाषेसाठी निश्चितच पाठिंबा आहे.
5 तारखेच्या मोर्चाला ठाकरे बंधू.
आहे.
ठाकरे बंधूंच्या मोर्चाला पाठिंबा आहे का?
100% आमचा मराठी भाषेसाठी 5 तारखेच्या मोर्चाला पाठिंबा आहे.